देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते मोठा गाजावाजा करीत उरण रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला होता. मात्र मंगळवारी सायंकाळी 4 वाजल्यापासून उरणमधील 4 रेल्वे स्थानकावरील वीज गायब झाली होती. यामुळे प्रवाशांना चाचपडत प्रवास करण्याची वेळ आली होती. सलग 6 तास वीज गायब झाल्याने निवडणूक मतदान होणार असल्याने ही वीज जाणून बुजून तर घालविण्यात आली नाही ना, असा आरोप राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांनी पत्रकारांशी बोलताना केला.
तर रांजणपाड्यापासूनच्या उरणपर्यंतचं जे काही स्टेशनवरची लाईट आहे ती गेलेली आहे, रेल्वे चालू आहे. मग कदाचित जी रसद आहे जी इलेक्शनसाठी लागते आणि ज्याचा वापर करून इलेक्शन जिंकले जातात, कदाचित ती रेल्वेनी तर येणार नसेल म्हणून परिसरातली सगळी लाईट गेलेली आहे, असा सुद्धा वास या लाईट घेण्याला जाणाऱ्या सगळ्या प्रवाशांना सुद्धा हेच वाटते की कदाचित जाणून बुजून लाईट घालवली असेल आणि कदाचित ही सगळी रसद या स्टेशनवरून या रेल्वे या मार्गाने उरणला पोचणार असेल.
एकंदरीत आता तुम्ही प्रवाशांशी सुद्धा बोललेत, प्रवाशांनी त्यांच्या व्यथा तुमच्याजवळ मांडल्यात. काय नक्की व्यथा होत्या त्यांच्या आणि काय आता परिस्थिती आहे?
आपण बघाल तर आता एक प्रवासी महिला मला भेटल्या, त्या म्हणाल्या, आता बघा तुम्ही जाताय त्या बऱ्याचशा महिला, त्या काय म्हणाल्या, आम्ही इलेक्शनसाठी चाललो आहे आणि आता लाईट नसल्यामुळे अतिशय त्रासाला सामोरं जावं लागतंय आणि कायमच इथे कर्मचारी खूप कमी असतात. पहिले महिला कर्मचारीसुद्धा होत्या, आता त्यासुद्धा इथे दिसत नाहीत. अजिबात कर्मचारी इथे कोणत्याही प्रकारचे उपलब्ध नसतात. काहीही होऊ शकतंय आणि आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे आणि आम्हाला सुरक्षिततेची खूप कमी वाटते या ठिकाणी.
यावेळी महिला प्रवाशांसोबत संवाद साधताना प्रवाशांमधून नाराजी व्यक्त करण्यात आली. तर स्थानकातून मोबाईल लाईटचा वापर करत प्रवाशी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळाले.
कामगार पण पाहिजे ना इथे, काहीच आहेत.
कामगार तर नाहीच आहेत, आम्ही बघितलं.
जे होती ते पण त्यांना पण कामावर बसवून ठेवलेली आहे. लेडीज होत्या ना, लेडीज होत्या त्यांना पण कामावर बसवून ठेवले, त्यांचा पण पगार नाही होत नाही, हे नाही.
कामगार नाहीच आहेत. कुठे निघालात तुम्ही?
आता आम्ही पनवेलला चाललोय, जायचं गावाला, इलेक्शन आहे ना उद्या, त्यामुळे तर गावचं आमचं आहे ना, मग तिकडे जाण्याचं श्रीवर्धन तिकडे जायचं.
अच्छा, कुठे आहे गाव तुमचं? अच्छा,
तर आमच्या गाड्या तिकडनं येणार आहेत ना आम्हाला पनवेलला न्यायला, मग आम्ही पनवेल करून ते माझे मिस्टर तर आता मोबाईलवरच जायला लागले, वरती धीर बसलेत.
पण इतक्या काळोखात आता खाली जाणार कशातून? कर्मचारी इथले सोडून गेलेले आहेत का?
काय माहित ना, आपण केवढा रोजचा प्रवास नाही ना, आधी मध्ये येऊन जाणार ना आम्ही इथे.
अच्छा, ठीक,
का आता आता एवढं सामसूम वाटते, मग कर्मचारी नसणारच ना. आता रात्रीची नाईट असली म्हणजे माणसाला कसा हे असतो ना जरा.
बरं, ठीक आहे, चला. अहो, कुठे लॉक नाही आहे, हे काय ओपन आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.